हाय फ्रेंड्स, मी Neha Two Spoons with Neha या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे मटका चिकन. मटका चिकन बनवण्यासाठी अगदीच अगदीच कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये, म्हणजे फक्त दोन वस्तूंमध्ये, कांदा आणि लसूण ह्या फक्त दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत आणि आपल्या घरात जे अवेलेबल असतील ते मसाले. बाकी या चिकनसाठी काहीच लागत नाही. तरीही ते खूप छान आणि सुंदर अगदीच टेस्टी तयार होतं आणि कोणीही बनवू शकतं. चला तर मग आपण पाहूया त्याच्या लागणारं साहित्य. त्यासाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ह्या 1 किलो चिकनमध्ये आता आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा भरून मीठ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून लाल तिखट, लाल मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी अर्धा टेबलस्पून मी हळद घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून आपण मॅरिनेट करायसाठी फक्त या तीन गोष्टींचानीच मॅरिनेट करायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट लावायची गरज नाही. मॅरिनेट करण्यासाठी आपण आता हे साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. त्यासाठी मी इथे 6 मोठे कांदे चिरून उभे बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत. कांद्याची क्वांटिटी ही जास्त ठेवायची आहे, कारण आपली पूर्ण जी ग्रेव्ही आहे ना ती या कांद्यानेच बनते. त्यामुळे कांद्यामध्ये कमी कमी नाही घ्यायचे आहेत, ते खूप जास्त घ्यायचे आहेत. मी मोठे मोठे 6 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक अख्खी लसूण घ्यायची आहे आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते गरम मसाले घ्यायचे आहेत. मी इकडे घेतलेली आहे 2 मोठ्या सुक्या काश्मीरी लाल मिरच्या, 3-4 तेजपत्ते आणि 3 वेलची, 5-6 लवंग, 7-8 काळी मिरी आणि अर्धी इंच मी दालचिनीची घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे मी आता सोलून नाही ठेवली आहे, पण मी त्याचबरोबर इथे 25 ते 30 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या घेणार आहे. लसणाची क्वांटिटी पण ह्याच्यामध्ये थोडी जास्तच ठेवायची आहे. चला तर मग आता आपण पुढची तयारी करूया. आता मी इथे एक मटकं घेतलेलं आहे, गॅसवरती गरम करत ठेवलेलं आहे. हे मटकं जेव्हा तुम्ही खरेदी करून आणता तेव्हा हे वापरण्याआधी डायरेक्ट असंच नाही वापरायचं आहे. अख्खी रात्रभर ते पूर्ण पाण्याने भरून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी ते पाणी काढून टाकायचं. पूर्ण पूर्ण मटक्याला आतल्या बाजूने व्यवस्थित ऑइल लावायचं, उन्हात कडकडीत सुकवायचं, परत धुवून त्याला परत एक दिवसासाठी पाण्याने भरून ठेवायचं, तरच ह्याची मातीची टेस्ट जाते. आणि त्याचबरोबर हे जे मटकं जर असंच वापरलं तर त्याच्यामध्ये तेल किंवा ग्रेव्ही जे पण बनवते शोषून घेते माती, त्यामुळे हे करणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ऑइल टाकूया आणि ऑइल व्यवस्थित गरम करायला ठेवूया. आणि जेव्हा आपण मटका वापरणार ना तेव्हा आहे ना ते स्लो गॅसवरच वापरायचं आहे. फास्ट केलं ना तर ते असं आतल्या साईडने काळं पडतं आणि करपून जातं. आणि हे जे तेल आहे ना ते असं पूर्ण दोन्ही साईडनी व्यवस्थित हलवून त्याला साईड साईडनी पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये अख्खे मसाले टाकणार आहे. त्यासाठी मी इथे 2 तेजपत्ते आणि एक लाल मिरची तोडून टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर ते थोडंसं असं गरम झालं ना की त्याला हे बघा असं व्हाईट व्हाईटसारखं येतं आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी 3 लवंग टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते. लसूण मी अख्खीच घेतलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही चेचून घेऊ शकता, पण पेस्ट वापरू नका. आणि मातीचं भांडं जेव्हा पण आपण वापरणार तेव्हा स्पॅच्युला किंवा आपण हे वापरायचं, लाकडाचा जो स्पून येतो ना, चमचा येतो ना, तो वापरायचा. कारण स्टीलचा जर वापरला तर साईडला लागून लागून मटक्याची माती आपल्या ग्रेव्हीमध्ये येण्याची शक्यता असते आणि मटकं खराबही होऊ शकतं. आता हे जरा गरम झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता हे तेल आता थोडं गरम झालं आहे, व्हाईट व्हाईट त्याला थोडंसं बुडबुडे फेस फेस येतो आहे. हे सगळं गरम झाल्याच्या नंतर करपवायचं नाही आहे लसूणला, अशीच ती शिजली तर खूप छान लागते. त्याच्यामध्ये आता आपण स्लाइस कापलेले कांदे घेऊया. सगळे कांदे टाकून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे चिकन हंडीमध्ये, म्हणजेच मटका चिकनमध्ये. खूप जणं काय करतात, फटाफट असं डायरेक्ट सगळं, म्हणजे ते ॲक्च्युली चंपारण चिकन बनतं जेव्हा आपण सगळे पदार्थ कच्चे कच्चे टाकतो. पण जर हे जे चिकन आहे ना मटका चिकन, ते चुलीवरती शिजतं, पण हे जे मटका चिकन आहे ना ते आपण गॅसवर शिजवतो. त्याच्यासाठी आपल्याला आहे ना ते टेस्ट चांगली येण्याकरता आपल्याला कांदे आहेत ना ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे, तरच त्याला खूप चांगली टेस्ट येते. फटाफट फटाफटमध्ये ते कांदे कच्चे नाही ठेवायचे आहेत. कांदे व्यवस्थित शिजण्यासाठी ते आता आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. 2 मिनिटानंतर हे मी परत पाहिले आहेत, पण हे व्यवस्थित नाही शिजले आहेत, म्हणून आपण याला परत अजून थोडं शिजवण्याची गरज आहे. परत त्याच्यावरती झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण इथे आपले मसाले भाजून घेऊया. तव्यावरती अख्खे मसाले भाजून घेतले आहेत, भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी जे मी तुम्हाला स्टार्टिंगला मसाले दाखवले ना, काश्मीरी मिरची, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, इलायची, वेलची, दालचिनी, त्याचबरोबर मी इथे 2 मोठे चमचे धने घेतलेले आहेत आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. हे आपण आहे ना स्लो गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, त्याला करपवायचं नाही, स्लोच गॅसवर ठेवायचं. त्याला फक्त आपल्याला आहे ना थोडंसं गरम करायचं आहे, जास्त पण त्याला हे केलं की त्याचा कलरही चेंज होतो मसाल्याचा आणि त्याची टेस्टही कडवट येते. ते गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे आपले कांदे एकदा बघून घेऊया.
अजूनही कांदे आपल्याला हवे तसे शिजलेले नाही आहेत, त्याचा कलरही चेंज नाही झाला आहे, त्याला परत शिजवण्याची गरज आहे. त्यासाठी आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. परत 2 मिनिटासाठी मी याला परत झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता आता याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक टाकायचं आहे, आलं टाकायचं आहे. मी इथे आलं किसून टाकलेलं आहे. आता तुम्ही इथे अद्रकची पेस्ट टाकली तरीही चालू शकते, पण स्टार्टिंगला जेव्हा आपण लसूण टाकतो तेव्हा पेस्ट नाही टाकायची आहे, नाहीतर मग ते खाली चिटकण्याची शक्यता असते, म्हणजे ते चिकटतंच खाली. लसूणची जर पेस्ट टाकली तर ती पूर्ण खाली मटक्याला चिकटते आणि मग आपलं चिकन कडू बनू शकतं. आता आपण इथे जे आपण तव्यावरती भाजून घेतलेले मसाले, गरम मसाले, त्याची आपण पावडर बनवून घ्यायची आहे मिक्सरला लावून. तुम्ही पाहू शकता फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. आता हे जे आपलं चिकन आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. कांदा आणि अद्रक लसूण व्यवस्थित असं शिजलेलं आहे, त्याचा कलर ब्राउनिश झाला आहे. एवढाच ब्राउनिश करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त नाही किंवा कमीही नाही. आता ह्याच्यामध्ये आपण जो पिसला आहे ना मसाला तो टाकायचा आहे, 2 चमचे भरून टाकायचा आहे, कारण ह्याच मसाल्याने आपल्या ग्रेव्हीला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते, कारण हा फ्रेश मसाल्यामुळे चांगली टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये आपण तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही मसाला ह्याच्यामध्ये लाल मसाला वापरू शकता. मी मालवणी मसाला वापरला आहे, मला तोच खूप आवडतो. आता इथे आपण 2 चमचे लाल मसाला टाकला आहे आणि अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा भरून मी इथे चिकन मसाला टाकलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकायचं. मी ह्याच्यामध्ये चिकन टाकलं आहे, पण अर्धं चिकन टाकलं आहे. आता नंतर ते व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतरला परत जे उरलेलं अर्धं चिकन आहे तेही टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा आपण हंडी बंद केली की मग ते आपण चमच्याने हलवू शकत नाही, त्याच्यामुळे हे थोडं थोडं करून मसाल्यामध्ये मसाला याला पूर्णपणे लागायला पाहिजे, म्हणून आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे, अर्धं अर्धं करून, आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चिकन कसं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. एकदम मसाला त्याला पूर्णपणे दिसतोय आपल्याला कसा व्यवस्थित चिटकला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 अख्ख्या मिरच्या टाकायच्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि 1 अख्खी लसूण टाकायची आहे. तुम्हाला जर अजून लसूण खायची असेल तर तुम्ही अजूनही टाकू शकता. मी सध्या एकच टाकली आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे.
साईडला थोडंसं पीठ मळायचं आहे गव्हाचं, आपल्याला ते हंडीला बंद करायला लागणार आहे. आपली जी ही ग्रेव्ही आहे, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकू शकतात. मला थोडीशी ग्रेव्ही आहे म्हणून हवी आहे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही सुकं हवं असेल तर तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालेल, कारण चिकन जे आहे ना ते स्वतः स्वतःच्या ह्याच्यामध्ये स्वतः त्याला पाणी सुटतं आणि ते व्यवस्थित शिजतं. आता ह्याला आपण जे पीठ आपण तयार केलं होतं ना ते ह्याच्या साईडच्या कडांनी व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. थोडीही अजिबात जागा सोडायची नाही आहे. असं व्यवस्थित दाबून दाबून तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कसं व्यवस्थित दाबून दाबून ते लावत आहे, कारण जर हे थोडं जरी सैल राहिलं ना तर मग हे फाटतं आणि त्याच्या साईडनी सगळी स्टीम बाहेर येते. आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे तरच ते स्टीम आतमध्ये राहून ते चिकन व्यवस्थित शिजतं. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित पॅक झाल्याच्या नंतर 30 मिनिटासाठी स्लो गॅसवरती शिजवायचं आहे. पण प्रत्येक 5-5 मिनिटांनी कपड्याने असं पकडून व्यवस्थित हलवायचं आहे. दर 5 मिनिटांनी असं हलवायचं आहे तरच ते हलून हलून सगळं चिकन व्यवस्थित शिजतं. हे पाहू शकता तुम्ही मी कसं कपड्यांनी घट्ट पकडायचं आहे, कारण मटकं खूप जड होतं. मग असं दर 5 मिनिटांनी हलवायचं आहे. आणि आता हे आपण शिजायला ठेवूया स्लो गॅसवरती 30 मिनिटासाठी. 30 मिनटं झालेली आहेत आणि आपलं चिकन आता तयार आहे. स्लो गॅसवरती मी त्याला व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते ते कसं व्यवस्थित शिजलं आहे ते आतमधून. आता हे जे साईडचे आपण जे पॅक केलेलं पीठ आहे ते काढून घेऊया. चिकन शिजून 30 मिनिटानंतर 10 मिनटं मी जरा थंड व्हायला ठेवलं आणि मग हे ओपन केलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आपलं चिकन तयार आहे. मी पाणी टाकलं आहे म्हणून थोडीफार ग्रेव्ही आहे, सुकं एकदम छान लागतं. किती मस्त यम्मी असं आपलं मटका चिकन दिसत
आहे. आपलं हे चिकन फक्त दोन वस्तूंमध्ये, कांदा आणि लसूणमध्ये पण खूप अतिशय टेस्टी आणि चवदार बनवून तयार होतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्हाला अशाच चांगल्या चांगल्या नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहायची आहे. Thank you for watching.